Hello friends, welcome back to my channel Pranali Betal vlog. आज मी तुम्हाला सांगणार आहे खूप सोप्या पद्धतीने खूप इझिली तुम्ही हात आणि पायांचे मेनिक्युअर पेडिक्युअर कसे करू शकता ते सांगणार आहे. तर प्लीज तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहे तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण जे पण माझे नवीन व्हिडिओ राहणार त्याची नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळणार. तर एक वेळ ही रेमेडी नक्कीच ट्राय कराल. रेमेडीचे रिझल्ट खूप अमेझिंग, खूपच छान आहे.
रेमेडीचे रिझल्ट छान तर आहे आणि तुम्ही हे हातावरती पायावरती पण यूज करू शकता व चेहऱ्यावरती पण यूज करू शकता. तुमची इच्छा हातावरती पायावरती यूज करायची असेल तर हातावरती पायावरती पण यूज करू शकता आणि तुमची इच्छा जर चेहऱ्यावर यूज करायची असेल तर चेहऱ्यावर पण यूज करू शकता. तुमच्या इच्छेच्या अकॉर्डिंग तुम्हाला हातावरती यूज करायची आहे की चेहऱ्यावरती यूज करायची आहे करू शकता. फुल बॉडी बाय पॉलिशिंग होणार आहे ही रेमेडी, तर एकदा नक्कीच ट्राय कराल. ही रेमेडी खूपच स्वस्तामध्ये होऊन जाणार तुमचं आणि तुम्हाला माहिती पण नाही पडणार फेशियल कसं झालं म्हणून. मी ही रेमेडी हात आणि पायांसाठी बनवत आहे. तुम्हाला जर चेहऱ्यावर ट्राय करायची असेल तर तुम्ही चेहऱ्यावर पण ट्राय करू शकता, पण कोण्या पद्धतीने करू शकता व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघावं लागणार, तेव्हा समजणार कोणत्या वस्तू स्किप करायच्या आहे कोणत्या वस्तू नाही करायच्या आहे ते ह्या व्हिडिओमधूनच समजणार. तर व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा, तेव्हाच तुम्हाला रेमेडी समजणार. तर तुम्ही बघू शकता इथे मी घेतलेला आहे Clinic Plus shampoo. Clinic Plus shampoo आपल्या भारतातला नंबर वन शॅम्पू आहे आणि हे सगळेच यूज करता आणि तुम्हाला पण माहिती असणार क्लिनिक प्लस शॅम्पू भारतामध्ये सगळेच यूज करतात. क्लिनिक प्लस शॅम्पू लहान मुलापासून तर मोठ्यापर्यंत सर्वांना माहिती आहे क्लिनिक प्लस शॅम्पू. तर तुम्ही, मी असं नाही म्हणणार की क्लिनिक प्लस शॅम्पूच यूज करा, तुम्ही दुसरा कोणताही शॅम्पू यूज करू शकता. मिनिटातच होऊन जाणार हाताचे पायाचे मेनिकेअर पेडिकेअर. शॅम्पू क्लिन्झिंगचे काम करते, म्हणजे की जे काही गंदगी असते ते शॅम्पू इझिली काढून टाकते. जसे की आपण केसांना वगैरे वापरतो तर केसामध्ये आपल्या जेवढाही गंदगी साचलेली असते, मळ साचलेला असते त्याला साफ करून टाकते. तर इथे बघू शकताय सगळ्यात आधी मी घेतलेले आहे Clinic Plus shampoo. Clinic Plus shampoo क्लिन्झरचं काम करते. तर आपल्याला घ्यायचं आहे शॅम्पूचं एक पॅकेट. तर इथे शॅम्पूचं प्रमोशन वगैरे मी करत नाही आहे. माझ्याकडे क्लिनिक प्लस शॅम्पू होता म्हणून मी क्लिनिक प्लस शॅम्पू घेतलेला आहे. तुमच्याकडे जो शॅम्पू असेल तुम्ही तो वापरू शकता. आमच्या घरी आम्ही सगळे क्लिनिक प्लस शॅम्पूच यूज करतो. क्लिनिक प्लस शॅम्पू जास्त अवेलेबल असते घरी म्हणून मी हाच शॅम्पू घेतलेला आहे. सगळ्यात जास्ती तर इंडियामधले लोक क्लिनिक प्लस शॅम्पूच यूज करतात. हर इंडियनला माहिती आहे क्लिनिक प्लस शॅम्पू. शॅम्पू आपलं क्लिन्झरचं काम करणार. मेनिक्युअर पेडिक्युअर करण्यासाठी शॅम्पू चांगल्याने कामी येते. शॅम्पूला तुम्हाला चेहऱ्यावरती यूज नाही करायचे आहे. चेहऱ्यावरती कसे यूज करायचे आहे मी शेवट सांगते तुम्हाला, कारण शॅम्पू चेहऱ्यावरती यूज नाही करायचे आहे. ज्यांची खूप जास्ती सेन्सिटिव्ह स्किन आहे त्यांना तर बिलकुल स्किप करायचे आहे शॅम्पूला. ज्यांची स्किन नॉर्मली आहे ते यूज करू शकते, कारण माझी पण स्किन नॉर्मली आहे तर मी पण यूज करते. पण ज्यांची स्किन एकदम सेन्सिटिव्ह आहे त्यांनी तर स्किप करा, बिलकुल अजिबात करू नका शॅम्पू यूज चेहऱ्यावरती, कारण तुमची स्किन कशी आहे तुम्हाला पण माहिती नसणार, नॉर्मल आहे की सेन्सिटिव्ह आहे, तर शॅम्पूला स्किपच कराल. तर लास्टला सांगणार मी तुम्ही कसे यूज कराल कसे नाही. तर शॅम्पूमध्ये मी एक मोठा चम्मच लगभग रोज वॉटर टाकलेलं होतं. रोज वॉटरला हिंदीमध्ये गुलाबजल असे म्हणतात, इंग्लिशमध्ये रोज एसेन्स किंवा रोज वॉटर पण म्हणतात.
तर आता मी घेतलेली आहे एक फुल चम्मच भरून कस्तुरी हल्दी. हिंदीमध्ये हल्दी म्हणतो आपण आणि मराठीमध्ये हळद म्हणतो, म्हणजे की मी इथे कस्तुरी हळद घेतलेली आहे. हळद दोन प्रकारच्या येते, नॉर्मल आणि एक कस्तुरी हळद. नॉर्मलवाली जे आपण भाजीला वापरतो नेहमीसाठी. कस्तुरी हळद जास्ती तर फेशियलसाठी यूज केली जाते. हे हळद स्पेशली चेहरा निखारण्यासाठी आहे. ह्या हळदीने चेहरा आणखी निखारते, खूप जास्ती सुंदर दिसते. ब्राईट्स लोक जे वापरतात लग्नामध्ये नवरी नवरदेवाला लावण्यासाठी, तर ते कस्तुरी हळदच राहते. त्याने काय होते, कलर जास्ती सोडत नाही चेहऱ्यावरती आणि निखार जास्ती येते, म्हणून कस्तुरी हळद चेहऱ्यासाठी खूप चांगली आहे. नॉर्मलवाली हळद लावतात पण जास्ती लोक, पण त्याने चेहरा निखरत नाही, फक्त पिवळा दिसते.
तर माझ्याकडे कस्तुरी हळद होती तर मी कस्तुरी हळद घेतलेली आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नॉर्मलवाली हळद घेऊ शकता, फक्त क्वांटिटी कमी घ्याल. म्हणजे की मी इथे एक फुल चमच भरून घेतलेली आहे हळद, कस्तुरी हळद, तर तुम्ही अर्धाच चमच घ्याल. कस्तुरी हळद जास्ती कलर सोडत नाही. हातावरती नॉर्मली जे घरची हळद आपण लावताना त्या हळदीचा कलर खूप जास्ती येतो, पण हे हळद लावल्यानंतर हात धुवून बघाल तर जास्ती कलर दिसणार नाही, तुम्हाला फक्त ग्लो दिसणार. त्यासाठी आपल्याला रेमेडी बनवण्यासाठी कस्तुरी हळदीचा वापर करायचा आहे. ह्या पद्धतीने तुम्हाला कस्तुरी हळद यूज करायची आहे. जर तुमच्याजवळ नॉर्मली हळद असेल तर काही हरकत नाही, तुम्ही ते पण घेऊ शकता, ते पण यूज करू शकता, असं काही नाही आहे. मी कस्तुरी हळद वापरली म्हणून तुम्ही पण तेच घ्या. तुमच्याकडे आता अवेलेबल नाही आहे तर तुमच्याकडे नॉर्मलवाली हळद आहे, तुम्ही ते पण घेऊ शकता आणि क्वांटिटी फक्त कमी घ्याल. तर इथे मी घेतलेलं होतं एक शॅम्पूचं पॅकेट आणि एक मोठा चमच भरलेला गुलाबजल आणि त्यानंतर एक फुल चमच भरून कस्तुरी हळद. तर इथे सगळ्यांना मिक्सअप केलेला आहे मी. तर आता आपल्याला याच्यामध्ये घ्यायचे आहे ते आहे निंबू. निंबू मळला काढण्यासाठी खूप जास्ती फायदेशीर ठरते. आपण याच्यामध्ये निंबू ॲड केले तर निंबूने काय होतं, जेवढा पण आपला मळ आहे तर एका वेळेतच साफ होऊन जाते. तर तुम्हाला ह्या पद्धतीने निंबूचा रस ॲड ऑन करायचे आहे याच्यामध्ये. तर मी हे रेमेडी हात पायांसाठी यूज करत आहे, तर म्हणून मी इथे निंबूचा रस टाकत आहे. जर तुम्हाला चेहऱ्यावरती लावायची असेल ही रेमेडी तर तुम्ही निंबू स्किपच करून टाकाल. माझी तर नॉर्मल स्किन आहे तर हर वस्तू सूट होते माझ्या चेहऱ्याला. जर तुमची स्किन नॉर्मल नाही आहे, सेन्सिटिव्ह आहे, तर तुम्ही निंबूच्या रसला स्किपच करून टाकाल. तर मी तुम्हाला सांगितले होते की सगळ्यात शेवट सांगणार की तुम्ही चेहऱ्याला जर लावायचे असेल तर कोणत्या वस्तू स्किप करायच्या आणि कोणत्या वस्तू टाकायच्या. तर तुम्ही निंबूला अजिबात स्किप करून टाका जर तुम्हाला चेहऱ्यावरती लावायचं असेल तर. निंबूच्या ऐवजी तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता ते आहे aloe vera gel. Aloe vera gel किंवा ॲलोवेरा फेस वॉशही तुम्ही याच्यात टाकले तरी तुम्ही चेहऱ्यावरती यूज करू शकता ही रेमेडी, अथवा नाही, कारण तुमची स्किन कशी आहे ते तुम्हालाच माहिती असणार. जर नॉर्मल नसेल, जास्तीत जास्त सेन्सिटिव्ह असेल तर तुम्हाला निंबूचा रस स्किपच करायचा आहे. त्याच्याऐवजी तुम्हाला वापरायचा आहे इथे ॲलोवेरा जेल किंवा ॲलोवेरा फेस वॉश. म्हणजे ॲलोवेरा दोन याच्यामध्ये येते, एक तर फेसवॉशमध्ये येते आणि एक तर नॉर्मल जेलमध्ये येते, तर ते जेलवालाच तुम्हाला इथे वापरायचा आहे.
तर याच्यामध्ये ॲड करूया आपण aloe vera gel. Aloe vera gel तुम्हाला खूप छान ग्लोईंग स्किन देणार. तर इथे मी एक चमच लगभग ॲलोवेरा जेल घेतलेला आहे. तर ह्या सगळ्या वस्तूला आता चांगल्याने मिक्स करून घ्यायचे आहे. तर हातपायांसाठी हे रेमेडी परफेक्ट आहे. हातपायासाठी हे रेमेडी परफेक्ट तयार बनवून झालेली आहे.
बट तुम्हाला चेहऱ्यावरती यूज करायची आहे तर मी पुन्हा एकदा सांगते, तुम्हाला समजलं नसणार तर मी तुम्हाला सांगते तुम्हाला काय करायचे आहे.
तुम्हाला सगळ्यात आधी aloe vera gel face wash घ्यायचे आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये ॲड करायचे आहे कस्तुरी हळद. कस्तुरी हळद नसेल तर तुम्ही नॉर्मली आपल्या घरची हळद पण घेऊ शकता, जे आपण भाजीसाठी वापरतो, पण ते त्याच्या अर्ध्या अर्धी घ्यायची आहे, क्वांटिटी कमी ठेवायची आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये घ्यायचं आहे रोज वॉटर. ह्या तीनही वस्तूला मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये ॲड करायचे आहे ते आहे aloe vera gel. Aloe vera gel ह्या चारही वस्तू मग मिक्स केल्यानंतर हे तुम्हाला पंधरा मिनटं आपल्या चेहऱ्यावरती लावून ठेवायचे आहे. त्यानंतर चेहरा धुवून घ्यायचा आहे. तर ही रेमेडी तर मी हात आणि पायांसाठी स्पेशली बनवलेली आहे. जे पण आपल्या हातावरची पायावरची गंदगी आहे ते एका वेळेतच निघून जाणार, जर तुम्ही चांगल्याने रेमेडी तयार केली असणार आणि चांगल्याने यूज केली असणार तर आपल्या हातावरचे टॅनिंग पूर्ण रिमूव्ह होऊन जाणार. जर तुम्ही आतापर्यंत आपल्या हातावरचे पायावरचे मेनिक्युअर पेडिक्युअर केलेले नसणार तर त्यांच्यासाठी तर ही रेमेडी हंड्रेड टक्के फायदा देणार. आणि जे पण हातपायावरचा मळ आहे, तुमचा मळ किती दिवसांचा राहू द्या, तुम्ही आजपर्यंत मेनिक्युअर पेडिक्युअर केलेले नसणार तरी पण हे रेमेडी एकदा लावल्याने तुमच्या हातावरती एवढा ग्लो येऊन जाणार आणि स्किन चमकायला लागेल. हे रेमेडी तुमच्या स्किनवर मळ टॅनिंग बिलकुल टिकूच देत नाही व स्किनला फेअर बनवते, सोबतच स्किनला खूप जास्त क्लीन करते आणि स्किनवरती ग्लो येते. मी असे तर नाही म्हणणार की एकदाच लावल्याने तुम्ही इतके गोरे व्हाल. गोरे होण्यासाठी अशी कोणतीच रेमेडी आतापर्यंत बनलेली नाही आहे. नॉर्मली कोणती तुम्ही स्किन ट्रीटमेंट पण करत असणार तर
एकदाच दवाई घेतल्यानंतर गोरे तर नाही व्हाल तुम्ही, अशी कोणतीच दवाई आतापर्यंत बनलेली नाही आहे.
बट हे रेमेडी मी बनवत आहे ना, मी तुम्हाला गॅरंटी देते तुमची स्किन खूप जास्ती सॉफ्ट होऊन जाणार. पण जे काही काळेपणा आहे तुमच्या स्किनवरती ते ह्या रेमेडीने इझिली दूर होऊन जाणार आणि तुमची स्किन खूप जास्ती सॉफ्ट होऊन जाणार. जे पण तुमच्या स्किनवरती काळेपणा आहे ते या रेमेडीने इझिली दूर होऊन जाणार. कलरची गोष्ट तर नाही करत आहे मी, पण जे पण तुमच्या हातापायावरती मळ साचलेला आहे, गंदगी साचलेली आहे, काळेपणा आहे ते इझिली ह्या रेमेडीने दूर होऊन जाणार. तर सगळ्यात लास्टमध्ये मी घेतलेला आहे आलू. आलूने मी हातावरती स्क्रब करत आहे. नॉर्मली तर तुम्ही हाताने पण स्क्रब करू शकता. आलूमध्ये जे स्टार अवेलेबल असते त्याने आपल्या हातावरची पायावरची गंदगी जेवढीही असेल ते इझिली निघून जाते. तर खूप चांगल्याने मसाज करायची आहे. स्क्रब केल्याने होते काय की हात आणि पायाची खूप चांगल्याने मसाज होऊन जाते. आणि स्क्रब केल्याने काय होते की जेवढेही आपली वर्षाची गंदगी असेल आपल्या हातावरती पायावरती ते तर इथे मी पंधरा मिनटं आपल्या हाताला लावून ठेवले होते आणि त्यानंतर गरम पाण्याने मी हात धुवून घेतलेले आहे.
कायमची रिमूव्ह होणार.
नॉर्मली तुम्ही गरम पाण्याने पण धुवू शकता, थंड पाण्याने पण धुवू शकता, पण मी गरम पाण्याने धुतलेले आहे. तर तुम्ही बघू शकता रिझल्ट स्वतःच, हातावरची स्किन व्हाईटिंग झालेली आहे आणि खूप सुंदर दिसत आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.